शहापूरमध्ये गादी कारखान्याला भीषण आग, लाखोंचे नुकसान, एक जखमी. शहापूर येथील साईनगर गल्ली नंबर 3 हनुमान मंदिराजवळ असलेल्या सलीम नदाफ यांच्या गादी कारखान्याला मंगळवारी सकाळी 9च्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. गादी तयार करण्यासाठी वापरण्यात येणारा कापूस पिंजणाऱ्या मशीनच्या मोटरला अचानक शॉर्ट सर्किट झाल्याने ही आग लागल्याचे प्राथमिक अंदाज वर्तवले जात आहे. कारखान्यात मोठ्या प्रमाणात कापूस साठवून ठेवण्यात आलेला असल्याने आगीने काही क्षणातच रौद्ररूप धारण केले. आगीची तीव्रता पाहता परिसरातील नागरिकांनी तत्काळ शहानिशा करून अग्निशामक दलाला घटनेची माहिती दिली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन अग्निशामक दल घटनास्थळी त्वरेने दाखल झाले. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक दलाच्या जवानांना जवळपास 2 तासापर्यंत झटावे लागले. नागरिकांनीही घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य सुरू केले. आगीवर नियंत्रण मिळवण्यात शेवटी यश आले असले तरी कारखान्यातील साहित्य जळून सुमारे 7 ते 8 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे अंदाजित केले जात आहे. या घटनेदरम्यान कारखान्याचे मालक सलीम नदाफ यांचा लहान भाऊ मोहसिन नदाफ यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यावेळी त्यांच्या हात, पाय व डोक्याला आग लागल्याने ते जखमी झाले आहेत. त्यांना तात्काळ स्थानिक रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या आगीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून मोठा अनर्थ टळल्याची भावना नागरिकातून व्यक्त होत आहे. इचलकरंजी महानगरपालिकेच्या अग्निशामक विभागाच्या तत्परतेमुळे आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीमुळे आगीवर वेळीच नियंत्रण मिळवण्यात यश आले. MS51 news करिता मुबारक शेख.